भारताची दहशतवादाविरोधी भूमिका जगभरात ठामपणे मांडणाऱ्या सर्वपक्षीय शिष्टमंडळाच्या सर्व सदस्यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली भेट. आधुनिकीकरण आणि संरक्षण आत्मनिर्भरतेवर लक्ष केंद्रित करून गेल्या 11 वर्षात देशाच्या संरक्षण क्षेत्रात लक्षणीय बदल झाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालची 11 वर्ष म्हणजे विकास, सर्वसमावेशकता आणि आत्मनिर्भरतेच्या दिशेनं झालेला यशस्वी प्रवास, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. जोपर्यंत महायुतीचं सरकार सत्तेत असेल तोपर्यंत सामाजिक न्याय विभागाचा निधी कुठेही दुसरीकडे वर्ग केला जाणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाला वैधानिक दर्जा, विधिमंडळाच्या येत्या अधिवेशनात या संदर्भातलं विधेयक आणणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ॲक्वालाईन या मेट्रो मार्ग 3 साठीच्या राष्ट्रीय सामायिक परिवहन कार्डाचं अनावरण. केवळ हरित वाहतूक प्रकल्पासाठीचा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा भारतातील पहिला म्युनिसिपल ग्रीन बॉन्ड मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मुंबई शेअर बाजारात सूचीबद्ध. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महिलांना 50% संधी देण्याचं शरद पवार यांचं वर्धापन दिन कार्यक्रमात आवाहन. यंदाच्या अर्थसंकल्पात सामाजिक न्याय विभागासाठीच्या निधीत 41% वाढ केल्याचं सांगत Ajit Pawar यांनी निधी कपात केल्याचे आरोप फेटाळले. आणि करदात्यांना लवकरात लवकर कर परतावे मिळतील यासाठीची प्रक्रिया वेगवान आणि सुलभ करावी, मुंबईतल्या बैठकीत केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांची सूचना. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी श्वेता.